काय ग, काय करू राहिली? काय ग, काय होतं?
आळी होती त्याच्या हातात आली.
<laughs>
कसं तरी झालं मला ते आळाई पाहून.
हा का, हे काय आळूचे पान राहिली का?
आई खराब खराब पाण्याने काढून देते, म्हणजे कसे चांगले पाण्याने येतील बरोबर.
आणि तुला काय ते आळूचे पान आवडते? मला तर अजिबात नाही आवडते ते.
दीदीला किती आवडते माहिती का आळूच्या वड्या. चार दिवसापासून मागं लागली मावाला, मम्मी कधी बनवते आळूच्या वड्या, कधी बनवते आळूच्या वड्या.
घरचं असलं का आवडत नाही आहे की नाही, विकत आणलं का ते बाहेर लागत. <laughs> परत एवढं
मी बाजारातून आणले नाही, दोन जुड्या आणले दहा रुपयाच्या. आता म्हटले हा, आता म्हटले हे लहान छोटे छोटे पानं ते घ्यावा अजून, म्हणजे तीन वड्या तरी बनतील.
मोठे पान आणले का? हां, हे पोरं काय करू राहिले तिकडं पाय ना विहीर इकडं
कुठं हो बाबा, किती जवळ पाहते विहीर भरेल आधीच.
काय बरं काय करू राहिले ते?
हा आय अरे अर्पिता काय करू राहिले रे?
अगं मम्मी, आरवचं helicopter पडलं विहिरीत.
helicopter पडला?
कस काय पडलं?
अरे helicopter कसं का पडलं विहिरीत?
त्याने उडवलं होतं, मग ते त्याला तोलच सावरला नाही, मग ते खाली पडलं.
आयलं helicopter विहिरीत पडलं म्हणजे अवघडच झाला ते. हा,
या असंच खेळा ते अहो.
जुन्याची जागा दिली सोडून आणि विहिरी जवळच येऊन खेळणं आहे ना त्यांचं.
पप्पा, त्या helicopter मध्ये चार माणसं होते, आता ते मरून गेले असेल ना?
माणस केवढे माणसं होते?
केवढ्या
एवढेच होते.
एवढे होते?
हा,
बाहुली असेल आहे ना.
ए देवा, या पुरीचं काय करावं मी.
मग तुम्हाला काय वाटलं?
आम्हाला वाटलं खरोखरच काय.
आम्हाला वाटलं खरोखर विमान कोसळलं का काय, चार माणसं होते म्हटलं का
हा हा ना, हा मग
असं कुठं राहतं का बोलणं दावलं.
आणि ते कुठे गेलं? विहिरीत पडले का? अरे सते घे बरं ते आरो कोण दोरी घे, त्याला नाही काढता यायचं. दे रे आरो, मम्मी किती दोरी ती.
हे काय काढलं? वड रे अरे वड. आलं पाय, आलं आलं.
आलं का?
हा
काढ बरं आळूच.
कवाच काढीत होता, आता शिक निघालं. अरे अरे, ते चार माणसं जिवंत आहे का पहा आधी.
<laughs> त्याच्यामध्ये
कुठे चार माणसं आहे का, त्याच्यात चॉकलेट आणि गाड्या आहे.
बघ.
हे काही बोलत आहे फिंदड, काय खरं नाही आता.
<laughs>
अरे ते मी पाहिले होते.
<laughs> झोप झाली ना बाई तावाली?
अरे मी पाहिले होते खरंच.
हा हिला रोज रात्री सांगते लवकर झोपत जा, लवकर उठत जा. ही ना दोन वाजेपर्यंत मोबाईल पाहते. हा त्याचे परिणाम आहे.
कसं helicopter दाखव.
हं?
हम्म, भारी आहे ना.
वरचा पंखच नाही.
पंखा कुठे गेला?
पंख कुठे गेला?
हरवला.
हा का?
म्हणूनच विमान कोसळलं वाटतं.
हा बरोबर आहे, त्या पंख्यावरच राहत ते helicopter वर उडत राहत. आता त्याचा पंखा कुठंतरी गेला, त्याच्यामुळे ते विहिरीत पडला असेल आहे ना.
का हो पप्पा, ते नाही का अहमदाबादला विमान कोसळलं होतं, ते वरती उडत होतं आणि मग त्याचं मशीन बंद पडलं, मग ते हॉस्पिटलवर कोसळलं होतं ना,
हा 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 हॉस्पिटल कोसळलं होतं आणि किती लोक मेले माहिती का स्वाती त्याच्यात?
किती
दोनशे सत्तर लोक मेले.
दोनशे सत्तर.
विमानामध्ये दोनशे सत्तर होते आणि ते दवाखान्यात जे पोरं शिक्षण करीत होते ना, डॉक्टर होणार होते ना, ते पोरं पण त्याच्यामध्ये गेले.
हा का? पण मी मी ऐकलं होतं एक जण वाचलं होतं.
हा खूप. हा एक जण वाचला होता है ना अर्पिता?
हा, एक जण असला होता.
हा तो असं पळत सुटला होता आणि त्याच्या मागं लोक आहे ना.
हा.
हा ते खरं होतं का हो?
हा खरं होतं ते.
मग का एवढे जण मेले ना, हा एकटं कसं काय वाचला?
नशीब, सगळा खेळ नशिबाचा आहे.
म्हणजे ते म्हणी म्हटलेलं आहे ना, ते खोटं नाही. हा सरसरला मत पगडी पचास.
हा मग त्याचा एक पण भाऊ होता बा का त्याच्यामध्ये, तो भाऊ पण त्याच्यामध्ये गेला, हा एकटाच वाचला.
हा
हम्म, दोन पायलट होते, क्रू मेंबर होते, लोक होते, सगळेच गेले बिचारे.
लय डेंजर झालं हो काम ते.
हम्म.
त्यांना असं वाटलं नसेल ते मरतील म्हणून आहे ना.
पप्पा, एरोप्लेन मध्ये पॅराशूट नाही राहत का?
हम्म. राहतं पण दरवाजे वगैरे पॅक राहते, एवढा वेळ नाही ना भेटला त्याला. अं, ते विमान अं, वरती उडालं आणि तीस सेकंदामध्येच खाली पडलं ते. तीस सेकंदात ते काय काय करणार होते, तीस सेकंदात काय करता नाही आलं, सगळे जळून होल पळून सगळे मरून गेले, कोळसे झाले होते सगळे.
ते कसं झालं असतं माहितीये का, ते आकाशात असतं आणि ब्रेक फेल झाले असते ना, मग त्या लोकांना तेवढा वेळ होता.
हा
हा दहा पंधरा मिनिटं तरी होते त्यांना पॅराशूटने उड्या मारायला टपाटप. तो वेळच नाही भेटला ना त्यांना.
हे जे एक दोन मोटर राहते, दोन्ही मोटर बंद पडल्या होत्या, दोन मशीन राहत्या, दोन इंजिन, दोन्ही पण इंजिन बंद पडले होते संगच.
हा का?
कस काय हो पप्पा?
आता काय, आता त्या त्या लोकांचं मरणच तिथं लिहिलं होतं आहे की नाही? हं? बरं आता तुम्ही ना तिकडे खेळा त्या बाजूला.
त्याच्यामुळे मग ते असं पाण्यापाशी येऊन खेळायचं नाही राहत, कळालं का?
हां
एवढं पटांगण सोडून दिलं तिकडे खेळायचं, दिलं सोडून दिलं इकडे येऊन खेळायचे.
ते बाय तिकडे चटई टाकली, तिकडे जाऊन खेळा. होय गुडे, तू पण जाय तिकडे खेळ. होय आम्ही चाललो बघ घरी. हा इकडे विहिरी येऊ नका बरं का. बरं चला आता, मग खूप भूक लागली जोराची.
तेव्हा भूक लागली का? चला मी तुम्हाला वाढून देते जेवायला, मग पोरायला बोलू नंतर.
हां हां चल मग काय.